नमस्कार मित्रांनो, मी वैद्य अतुल काळे, होय आयुर्वेद साक्षरवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत आपले जे हेल्थ supplements आपल्याला सांगितले जातात, आपल्या डॉक्टरांकडून सांगितले जातात, डायटिशियनकडून सांगितले जातात, त्याबद्दल आयुर्वेदाचं काय मत आहे आणि माझं पण काय मत आहे त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. विशेषतः हिवाळा आला किंवा एखाद्याला बॉडी कमवायची असेल, तो जिममध्ये जातो आणि त्याला सांगितलं जातं 4-4 5-5 अंडी खा, 10-10 अंडी खा, एवढं non-veg खा. परंतु खरंच या non-veg मुळे खरी तब्येत सुधारते का हो? खरं तुमचं शरीर सुधारतं का? सुधारतही असेल, परंतु त्याच्यामागे लॉजिक काय? हे डायटिशियन किंवा हे आधुनिक शास्त्र काय विचार करतं माहिती आहे की एवढ्या एवढ्या प्रमाणात non-veg खा, एवढ्या एवढ्या प्रमाणात प्रोटीन्स घ्या, म्हणजे प्रमाण त्यांचं ठरलेलं असतं. परंतु त्याच्या मागची कल्पना, त्याच्या मागे काय आहे, हे साधं गणित आहे त्यांचं की एवढं एवढं खाल्ल्यावर एवढं एवढं तुम्हाला मिळेल तुमच्या शरीराला. परंतु हे कधी लक्षात ठेवा की हत्ती कुठले non-veg खात नाही, म्हैस कुठलेही non-veg खात नाही, तरीही हत्ती हा व्यवस्थित वाढलेला प्राणी आहे, म्हैस पण वाढलेला प्राणी आहे. म्हैस कुठलाही स्निग्ध पदार्थ खात नाही, परंतु तिच्या दुधामध्ये फॅट्स बघा किती असतात, भरपूर तूप निघतं. मग हे असं का होतं? त्याच्यामागे एक निसर्गाचा नियम आहे जो चालू होतो जीन्सपासून, DNAपासून. तुम्ही जर प्रत्येक प्राण्याचा विचार केला तर प्रत्येक प्राण्याचा DNA वेगळा आहे, मनुष्याचा DNA वेगळा आहे. त्यामुळं त्या DNAनुसारच त्या गोष्टी निर्माण होत जातात, पेशी वाढत जातात. प्रोटीन्स म्हटलं तर आपण मसल्सच्या ज्या पेशी असतात त्या पेशी वाढणं हे प्रोटीन्स खाल्ल्यानंतर अपेक्षित असतं, बरोबर आहे. मग या पेशी जर वाढवायच्या असतील तर आपल्याला non-veg सांगितलं जातं, protein सांगितलं जातात, हे आपण बोललो. परंतु हे कधी लक्षात ठेवा की त्या पेशी वाढल्या पाहिजेत, त्या पेशी डिफरन्शिएट झाल्या पाहिजेत, आणखी वाढत गेल्या पाहिजेत तरच मसल्स वाढतील. आणि त्यासाठी त्या पेशींमध्ये, मसलच्या पेशींमध्ये जे DNA असतात त्याच्यावर कोडिंग असतं आणि ते कोडिंग म्हणजेच प्रकृती, ज्याला आपण वातपित्त कफ प्रकृती म्हणतो. वात प्रकृतीची माणसं ही कृश असतात, पित्त प्रकृतीची माणसं ही साधारण असतात आणि कफ प्रकृतीची माणसं ही गुटगुटीत असतात, त्यांचे सांधे मजबूत असतात, मसल्स जास्त असतात. कारण त्यांच्या जीन्समध्ये जे कोड्स असतात ते मसल्सला वाढवण्यासाठी उद्युक्त होतात. अशी कित्येक शाकाहारी माणसं आहेत की ज्यांचे मसल्स चांगले आहेत, ज्यांची तब्येत चांगली आहे, आणि असे कित्येक नॉन व्हेजिटेरियन माणसं आहेत की जे अतिशय कृश आहेत, खूप non-veg खातात, जवळजवळ अर्धा अर्धा किलो non-veg दररोज खाणारी माणसं मी बघितलेली आहेत, परंतु शरीर हे कृश ते कृश आहे. त्यांच्या मसल का नाही वाढत बरं?
याचं कारण आपल्या शरीरामध्ये मसलच्या पेशीमध्ये सुद्धा एक अग्नी असतो. तो अग्नी आपण जे काही अन्न घेतो, बाहेरचं अन्न घेतो, त्या अन्नापासून त्या पेशींची निर्मिती करण्यासाठी आवश्यक असा तो अग्नी असतो. आणि तो जर अग्नी नसेल व्यवस्थित, त्याच्यामुळे मेटाबॉलिझम पण बिघडतं आणि तुमच्या शरीरामध्ये मसल्स निर्माण होत नाहीत. हे कधी लक्षात ठेवा. तुम्ही कितीही मांसाहार करा, कितीही प्रोटीन्स खा, तुमच्या शरीरामध्ये मसल्स ह्या निर्माण होऊ शकत नाही. त्यासाठी तुमच्या शरीरातल्या मांसामधल्या पेशींमधला अग्नी हा चांगला असावा लागतो आणि तो जर चांगला असेल तरच तुमचे मसल्स वाढू शकतात. त्याच्यामुळे हा जो कोड असतो, मी जीन्सवर जो कोड सांगितला, तो जर व्यवस्थित असेल, त्याच्यातला अग्नी चांगला असेल तरच तुमच्या मसलच्या पेशींचं डिफरन्शिएशन होऊ शकतं, त्या वाढू शकतात आणि तुम्ही मस्क्युलर होऊ शकता. वजन वाढवण्यासाठी हा अग्नी अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही protein खाऊन काहीही होणार नाही आहे. साधा आहार जरी घेतला तरी तो ॲसिमिलेट होऊन त्याच्यापासून मसल्स निर्माण होऊ शकतात. हत्तीमध्ये गवत खाऊनसुद्धा मसल्स निर्माण होतात. याचं कारण त्याचे जीन्स तसे आहेत, त्याच्या पेशी तशा आहेत, त्याच्यामुळे त्याची ती प्रवृत्ती पेशींची, त्याच्या जीन्सची प्रवृत्ती तशी आहे. तशी प्रवृत्ती आपल्या शरीरामध्ये आपल्याला निर्माण करावी लागेल. आपल्या जीन्सचा कोड आहे, परंतु आपल्या पेशींमध्ये असे काही बदल करावे लागतील जेणेकरून आपले मसल्स, आपली तब्येत चांगली होईल. त्याच्याबद्दलच आयुर्वेदाचं मार्गदर्शन आहे की मांसाग्नी वाढला पाहिजे, तुमचा पांचभौतिक अग्नी चांगला झाला पाहिजे, धात्वाग्नी चांगला झाला पाहिजे, जाठराग्नी चांगला झाला पाहिजे. हे जर अग्नी चांगले असतील आणि तुम्ही नॉर्मल जरी आहार घेतला, षडरसात्मक आहार घेतला तरी तुमची तब्येत छान होऊ शकेल. आयुर्वेदामध्ये कुठलेही protein सांगितलेले नाही, कुठलेही कार्बोहायड्रेट सांगितलेले नाही, कुठलेही ऑइल फॅट सांगितलेले नाही. त्यांनी सांगितलेलं आहे नित्यम सर्व रसाभ्यास हा षडरसात्मक आहार हा, म्हणजे तुम्ही नेहमी 6 चवीच्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत. आहारामध्ये 6 चवींचा समावेश केला गेला पाहिजे. गोड आहे, तिखट आहे, आंबट आहे, खारट आहे, तुरट आहे आणि कडू आहे. या 6 चवी जर तुम्ही व्यवस्थित प्रमाणात जर घेतल्या तर तुमचं आरोग्य उत्तम राहतं, तुमच्या शरीरात ते दोष वाढत नाही, तुमचा पांचभौतिक अग्नी चांगला राहतो, तुमचा जाठराग्नी चांगला राहतो, धात्वाग्नी चांगला राहतो आणि तुमचं शरीर व्यवस्थित वाढायला लागतं. प्रोटीन्स वगैरे अशामध्ये काही डिफरन्शिएट करू नका, फक्त नित्यम सर्व रसाभ्यास हा 6 चवीचा आहार व्यवस्थित सेवन करा. पूर्वी ताट भरलेलं असायचं, लोणचं असायचं, नंतर कोशिंबीर असायची, 2-3 प्रकारच्या आमट्या असायच्या, त्याच्यामध्ये डाळी असायच्या, त्या डाळीमधून आपोआप protein मिळायचं, गव्हामधून कार्बोहायड्रेट मिळायची. हे सगळं हे चवीचे जे आहेत, कारलं असायचं त्याच्यामधून कडूरस मिळायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपण सेवन करायचो, त्यामुळे आपलं आरोग्य पण चांगलं राहायचं. गूळ पण असायचा भाज्यांमध्ये, त्याच्यामुळे कार्बोहायड्रेट मिळायचे आणि त्यामुळे मधुर रस मिळायचा, त्याच्यामुळे आपल्या शरीराचं पोषण व्यवस्थित व्हायचं आणि आपलं शरीर निरोगी राहायचं. आता आपण नुसतं protein खातो, प्रोटीनचे supplement घेतो, भरपूर खातो, त्याच्यामुळे आपल्या किडनीवर जास्त लोड येतो, कधी लक्षात ठेवा. कारण प्रोटीनचं एंड प्रॉडक्ट जे आहे ते युरिन आहे आणि ते जर आपण सारखं प्रोटीन्स खात असू, आपण non-veg जास्त खात असू तर त्याचा परिणाम किडनीवर होतो. किडनीवर लोड येणं साहजिक आहे की नाही. त्याच्यामुळे प्रोटीन्स हे कमी घ्या, non-veg कमी घ्या. आपल्या नित्याच्या आहारामधून, नेहमीच्या आहारामधून या गोष्टी जात असतात, थोड्या थोड्या प्रमाणात जात असतात. त्या फक्त काय करतात, तुमच्या जीन्सवर काम करतात, तुमच्या पेशींना व्यवस्थित बनवतात आणि त्याच्यापासून निर्माण होणाऱ्या नवीन पेशी ह्या उत्तम दर्जाच्या निर्माण होतात. त्यामुळे षड्रसात्मक आहार हा अतिशय महत्त्वाचा आहे. जे supplement सांगतात ही लोकं, कार्बोहायड्रेट किंवा प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, हे जे सप्लिमेंट आहे ते जर जास्त प्रमाणात सेवन केले गेले तर त्याचा परिणाम आजारामध्ये परावर्तित होऊ शकतो. ते जर पचले नाहीत तर आपल्या शरीरामध्ये आम निर्माण होऊ शकतो आणि आजारही निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हे पदार्थ प्रमाणामध्ये सेवन केले गेले पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे षड्रसात्मक आहार सेवन केला गेला पाहिजे. त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि स्वस्थ राहा, तुमची तब्येत चांगली ठेवा. आणि पुढचा विषय घेऊन आपण नक्कीच लवकर भेटूयात. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.